Aai baba ritayer hot ahet या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ऑफिसमध्ये दोघांचं बोलणं सुरू असतं, तेव्हा मात्र मकरंद दुर्गादेवीला बोलत असतो की म्हणजे माझ्याकडनं काही चूक झाली आहे का, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तर तेव्हा दुर्गादेवी म्हणते नाही, उलट मी तुमच्यावर खुशच आहे. मी तर कालच म्हटलं होतं की यांना लवकरच यू एला पाठवून द्या, परंतु आता लगेचच इकडे मकरंद खूप खुश होतो. तर दुर्गादेवी म्हणते पण काही नियम असतात ना, ते आपल्याला फॉलो करावंच लागतात. तर तेव्हा मात्र आता लगेचच तो मनाशी म्हणतो हो बरोबर आहे, पण एकदा मी यू एला गेलो ना की मग माझे नियम आणि सगळंच माझं आयुष्य असं म्हणत आता तो मनाशी खुश होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की समीर मात्र आता घरामध्ये सी सी टी व्ही बसवतो आणि तो असं का वागतो आहे, त्यामुळे आता शुभा आणि दुसरीकडे स्वीटीला काहीच कळत नाही. त्यानंतर तो व्यक्ती निघून गेल्यावर आता ती त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु समीर लगेच तिथून निघून जातो. शुभा स्वीटीला म्हणते हा असा काय आहे, काहीच विचारलं नाही की दुर्गादेवीच्या ऑफिसमध्ये काय झालं काय नाही, लगेचच निघून गेला, मला तर काही याचं वागणंच कळलं नाही असं म्हणून आता शुभा अस्वस्थ होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की शुभाला मात्र जोगतीन भेटते आणि ती सांगू लागते की येत्या चार दिवसात तुझ्या घरावर मोठं संकट येणार आहे आणि त्यातून मार्ग तूच काढणार आहे, तुझ्या कुटुंबाला तूच वाचवू शकते असं मात्र आता ती सांगू लागते. त्यामुळे आता शुभा अजूनच घाबरते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दुसरीकडे मात्र सीमा पळत येते आणि म्हणू लागते की इकडे मात्र आता समीरला हात धरते आणि बोलते की आपल्या मुलीला, आणि इतक्यातच शुभा म्हणते काय झालं आहे, तर ती म्हणते की पडली वगैरे का, तर ती म्हणते की नाही समीर, आपली मुलगी किडनॅप झाली आहे. आणि हे ऐकून मात्र त्यांना प्रचंड धक्का बसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.